नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय दुर्गा माता. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे एक छोटी कृती जी तुम्ही दसऱ्याच्या दिवशी केली तर वर्षभर तुमच्या जीवनात सुख, समाधान, आनंद, भरभराट, यश हे वाढेल. होय, ही साधी पण फार शक्तिशाली कृती आहे आणि तुम्हाला नक्कीच भावेल. कोणाच्या आयुष्यामध्ये अडथळे नसतात, चढउतार नसतात, दुःख नसतात, तर त्यासाठीच ही एक छोटी कृती तुम्ही कराल दसऱ्याच्या दिवशी तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फरक जाणवेल. हे करूया आपण एकत्र, पायरी पायरी करूया, कारण छोट्या छोट्या गोष्टीच आपल्याला मोठा मोठा फरक देत असतात जे आपल्याला कळत सुद्धा नाही. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1 म्हणजे शमीचं पान घरात ठेवणं. आता शमीचं पान घरात ठेवणं म्हणजे काय, तर शमीचं झाड दसऱ्याच्या दिवशी सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो. अर्जुनाने युद्धासाठी शस्त्र शमीच्या झाडाखाली लपवलेले होते आणि विजय मिळवला होता. याच इतिहासामुळे शमीचं पान यशाचं आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तर आता आपण हे कसं करायचं आहे, तर शमीचं पान स्वच्छ धुवून करून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवायचं आहे. पान ठेवताना मनात विचार करा, हे पान घरात सुख, प्रेम, समृद्धी आणू. प्रत्येक घरात शमीचं पान ठेवणं ही शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. लहानपण एक महत्त्वाची गोष्ट आहे. या पानाला रोज स्पर्श करायचा नाही, फक्त दसऱ्याच्या दिवशी ठेवायला हवं. नंबर 2, देवीला अक्षता अर्पण करून घरातल्या प्रत्येकाला लावणं. अक्षता म्हणजे तांदूळ किंवा फुले जे देवतेस अर्पण केली जातात. ही कृती फक्त देवतेस अर्पण करण्यापुरती नाही, तर घरातल्या प्रत्येकाला आशीर्वादाचा संदेश पोहोचतो. तर हे आपल्याला कसं करायचं आहे, छोटं भांडं घ्यायचं आहे, त्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत आणि देवीच्या मूर्तीसमोर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर घरातल्या प्रत्येकाला थोडी अक्षता लावायची आहे आणि म्हणे तुला वर्षभर शुभ लाभो. प्रत्येकाला लावताना हसू आणि प्रेमाची भावना आपल्याला ठेवायची आहे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वारे फुलतात. लोकांना वाटतं की ही प्रथा आहे, पण खरी ताकद आहे मनाच्या शुभ इच्छेत. नंबर 3, घरातल्या ज्येष्ठांकडून आशीर्वाद घेणं. ज्येष्ठ लोकांचा आशीर्वाद हा सर्वात मोठा धन आहे. दसऱ्याच्या दिवशी घरात जे ज्येष्ठ लोक असतात त्यांच्याकडून आशीर्वाद घेणं फार महत्त्वाचं आहे. तर हे कसं कराल, हात धुवून झुकून आशीर्वाद मागा. मनात विचार करा, माझं आयुष्य सुखमय, यशस्वी आणि आरोग्यपूर्ण हो. ज्येष्ठ लोकांना मनापासून आदर द्या, त्यांच्या अनुभवातून शिकण्याची संधी मिळते. ही कृती नुसती फॉर्मॅलिटी म्हणून नाही, तर मन आणि आत्मा दोन्ही शुद्ध करणारी आहे. नंबर 4, मुलांना पुस्तकं भेटवस्तू म्हणून देणं, त्याने काय होतं तर विद्या वाढते. दसरा फक्त आध्यात्मिक दिवस नाही, तर विद्येचा आणि ज्ञानाचा दिवस आहे. मुलांना पुस्तकं भेट देणं म्हणजे ज्ञानाचा प्रकाश पसरवणं आहे. आता हे कसं कराल तुम्ही? तर मुलांना त्यांच्या आवडीची पुस्तकं भेटवस्तू म्हणून द्यायची. सांगितलं की हे पुस्तक तुला वर्षभर ज्ञान, बुद्धी आणि यश देतील. या कृतीमुळे मुलांमध्ये शिकण्याची इच्छा आणि आत्मविश्वास वाढतो. ही एक अत्यंत सोपी पण शक्तिशाली कृती आहे, जी आयुष्यभर फळ देते. या छोट्या गोष्टींचं आणि नंबर 5, आता या सर्व छोट्या गोष्टींचं एकत्रित महत्त्व म्हणजे काय? तर शमीचं पान, अक्षता, ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि मुलांना पुस्तकं भेटवस्तू म्हणून देणं. या सर्व गोष्टी साध्या वाटतात, पण खूप खूप जास्त प्रभाव आहे ह्याचा. खूप जास्त मोठा प्रभाव आपल्याला याचा भेटतो. दसरा आपल्याला शिकवतो की साधेपणातच खरी शक्ती आहे. एक छोटी कृती जर मनापासून केली तर ती संपूर्ण वर्षभर शुभ फल आपल्याला देते. म्हणूनच ह्या ज्या मी तुम्हाला 4 गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या मनापासून तुम्ही जर दसऱ्याच्या दिवशी केल्यात तर नक्कीच वर्षभर तुमच्या घरामध्ये तुम्हाला फरक थोडा का होईना फरक नक्कीच जाणवेल. तर ह्या नक्कीच तुम्ही गोष्टी घरामध्ये करा. ह्या वर्षी दसऱ्याला केवळ रावण दहन पाहण्यापुरतं मर्यादित राहू नका. शमीचं पान ठेवा, अक्षदा घरातल्या प्रत्येकाला लावा, ज्येष्ठांकडून आशीर्वाद घ्या आणि मुलांना भेटवस्तू म्हणून पुस्तकं द्या. हे छोटे छोटे कृत्य तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणतील. दसरा म्हणजे फक्त उत्सव नाही, आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणण्याचा दिवस आहे. मैत्रिणींनो, मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या छोट्या कृतीमुळे जगात आनंद पसरूया. माझा हा व्हिडिओ जर खरंच मनापासून आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय दुर्गा माता. धन्यवाद.